स्वागत आहे Maharashtrian kitchenमध्ये. आज आपण मिसळपाव कशी करायची ते पाहणार आहोत. अगदी पटकन होणारी रेसिपी आणि घरच्या साहित्यामध्ये मी दाखवत आहे. मटकी, मोड आलेली मटकी वापरतात, पण मी मूग वापरले आहे. कुकरमध्ये बनवत आहे मी. दोन चमचे तेल घ्यायचं आहे. आपल्याला जेवढी बनवायची आहे त्यानुसार तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे छान तडतडले की आपल्याला मोहरी त टाकून घ्यायची आहे. कुठल्याही रेसिपीला जिरे मोहरी छान तडतडली पाहिजे तरच रेसिपीला चव छान येते. आणि मोठा कांदा चिरून घेतला आहे मी स्वच्छ धुवून, तो टाकून घ्यायचा. तो सोनेरी होईपर्यंत आपल्याला छान तेलामध्ये परतायचा आहे. कधी कधी आपल्याला मुलं हट्ट करतात तर घरच्या घरी बनवायचं. मी इथं आठ दहा लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत मोठ्या मोठ्या कट करून, आणि कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्त्याने चव छान येते कोणत्याही रेसिपीला. तुम्ही इथं अद्रकही टाका, माझ्याकडं नव्हतं म्हणून नाही टाकलं, पण अद्रकही लसूण बरा टाका. एक हिरवी मिरची टाकली आहे. जर लहान मुलं खात नसतील आणि तुम्हाला तिखट बनवायचे असेल तर हिरव्या मिरचीचे प्रमाण तुम्ही वाढवू शकता. इथं कांदा आपला पाहू शकता सोनेरी झाला आहे. आता ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा टमाटर कट करून टाकला आहे. तुमचा जर टमाटर लहान असेल तर दोन टाका. याला पण छान आपल्याला हे करून घ्यायचं आहे, तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. वरून मीठ टाकलं आहे मी. मीठ टाकल्याने पटकन परतलं जातं आपलं टमाटर. पाहू शकता तुम्ही, असे एक जीव होईपर्यंत आपल्याला छान तेलात परतायचं आहे. आता मी घरचेच आपले साधे दररोजचे मसाले घातले आहे. लाल तिखट आणि हळद घातली आहे. इथं तुम्ही काश्मीरी लाल मिरचू घालू शकता. खूप तुमच्या आवडीचे कांदा लसूण मसाला पण घालू शकता, त्याच्याने चव छान येते. तेल सुटेपर्यंत आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, पाहू शकता. आणि आता ह्याच्यामध्ये मी मोड आलेले मुगं घालून घेतले आहे. तुम्ही इथं मटकी घालू शकता, तुमच्या आवडीवर घालू शकता, त्यात काही एवढं हे नाही. मी माझ्या चॅनेलवर आधी जी रेसिपी दाखवली आहे त्याच्यामध्ये मूग आणि मटकी दोन्ही मिक्स करून टाकले आहे, ते पण छान लागते. कधी तुम्ही बनवली नसेल तर नक्की ट्राय करा. आता गरम पाणी टाकून घ्यायचे. कुठल्याही रेसिपीमध्ये गरम पाणी घालायचं, त्याच्याने चव छान येते. मला कितपत पाहिजे तितपत मी गरम पाणी टाकून घेतलं आहे, किती पातळ वगैरे पाहिजे यानुसार. आणि कुकरचं झाकण लावून पंधरा मिनिट आपल्याला फक्त वाफून घ्यायचं आहे, शिट्टी वगैरे काढायची नाही आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही कांदा लसूण मसाला किंवा मिसळ मसाला कुठलाही मसाला वापरू शकता.
मी फक्त किचन किंग मसाला वापरला आहे याच्यामध्ये, दुसरा कुठला मसाला वापरला नाही. पाहू शकता तुम्ही पंधरा मिनिट मी वाफवून घेतलं आहे. शिट्टी वगैरे झाली नाही. कोथिंबीर टाकून घेऊ मध्ये, शिट्टी वगैरे होऊ द्यायची नाही, त्याच्यामुळं छान एकदम छान बनते आपलं मिसळ. पाहू शकता आता मी ताट सजून दाखवत आहे. मस्त असं कांदा, दही आवड तुम्हाला आवडत असेल तर दही लिंबू घेऊ शकता, मिरची घेऊ शकता हिरवी, पण लहान मुलं असतील तर खात नाही. आणि खूप सारा शेव, तुम्हाला जोही आवडतो मोठा बारीक शेव टाकून आपण छान वरून वेगळा कट बी बनवू शकता तुम्ही. मी काय वेगळा कट वगैरे बनवला नव्हता, त्याच्यामधल्याच पाण्याने हे केलं होतं भाजीमधल्याच. मुलांना कधी हट्ट करत असतील तर असं घरच्या घरी बनवून दिलेलं बाहेरच्यापेक्षा कधीही चांगलं. माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही सजेशन असतील तर तेही सांगत चला. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.